दिनांक 6 सप्टेंबर 2024, भारतीय बौद्ध महासभा तसेच समता सैनिक दलाचे मार्शल आदरणीय आमचे ज्येष्ठ बंधू, आमचे सहकारी साहेबरावजी मोहोळ साहेब यांचा आज 60व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. 59 वर्ष त्यांना पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त आपण सर्वजण भारतीय बौद्ध महासभा तसेच समता सैनिक दल सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने त्यांना की त्या व्यक्तिमत्वाने शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि फार संकटातून मुकाबला करत करत त्यांच्या जीवनात पण संकटे आली आणि सरहद्दीवर लढताना पण ते शत्रूंशी मुकाबला करत होतं. तेव्हा त्यांनी आपल्या घराकडे, आपल्या मुलांबाळाकडे सुद्धा त्यांनी थोडं दूर ठेवलं आणि आपल्या देशाला प्रथम महत्त्व दिलं. असे हे आमचे ज्येष्ठ बंधू, समता सैनिक दलाचे आमचे मार्शल, आमचे गुरु, ही त्यांची शिस्तबद्धता आहे. जशी सैन्यामध्ये शिस्तबद्धता असते, ती शिस्तबद्धता त्यांची वाखाणण्याजोगी आहे. की आम्ही कधी चुकलं पाऊल सांगतात की सर, तुमचं हे पाऊल चुकते आहे, थोडं सरळ आलं पाहिजे, रेषेत आलं पाहिजे. असे त्यांची काटेकोरपणे आणि शिस्तबद्धता त्यांच्याकडून आपल्याला घेण्यासारखी आहे. अशा ह्या व्यक्तिमत्वास माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो. तसेच आदरणीय बोरकर सर, आदरणीय दहाट सर, आदरणीय आमचे खंदारे सर आणि आपण उपस्थित असलेले सर्व मंडळी, आपण त्यांना इथे पाचारण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजन करतील अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो.
वंदना चालू आहे.
भगवान गौतम बुद्ध की
जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय.
आपण सर्व मिळून सामूहिकरित्या त्रिशरण पंचशील घेऊया.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Ambedkar की
जय.
10 सप्टेंबर 2024, भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल, ज्येष्ठ पदाधिकारी, समता सैनिक दलाचे मार्शल, संरक्षण विभागाचे आपल्या बडनेराचे प्रमुख पद म्हणून त्यांनी आपल्या सरांनी, बोरकर सरांनी त्यांना दिलं होतं मांजरी मसल्याच्या एका वंदनेमध्ये. ते आपल्या बडनेरा शाखेचे संरक्षण विभागाचे प्रमुख सुद्धा आहेत. असं हे थोर व्यक्तिमत्व, भारतीय सैन्यातलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, आमचे ज्येष्ठ बंधू साहेबरावजी मोहोळ साहेब यांना आपण वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा देऊया. आपल्या भारतीय बौद्ध महासभातर्फे, समता सैनिक दलातर्फे, सिद्धार्थ वाचनालयातर्फे आणि आपल्या सर्व परिवारातर्फे मी आजच्या या प्रसंगी त्यांनी साहेबरावजी मोहोळ साहेब यांचं पेढा भरून तसं पुष्पगुच्छ ठेवून त्यांचं अभीष्ट चिंतन करावं अशी मी त्यांना
बार बार ये दिन आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Mohod Saheb, happy birthday to you, happy birthday to you, Mohod Saheb, happy birthday to you, Mohod Saheb, happy birthday to you, Mohod Saheb, happy birthday to you, happy birthday. Mohod साहेब,
तुम्ही करा 100 वर्ष राज. मोहोळ साहेब, तुम्ही करा 100 वर्ष राज. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज.
शुभेच्छा देतो आज.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. या सर, थोडंसं बोलू दे मला.
पेढा घेता तुम्ही.
पेढा घ्या.
हा व्हिडिओ चालूच आहे, बंद नाही केला आता केलं.
रामटेकीची तब्येत नाही बरोबर. खंडारे सर हे शुभेच्छा दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमा या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने तसेच सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालय, समता सैनिक दल, आपला परिवार भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आज आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे आमचे बंधू आमचे मार्शल सैनिक आदरणीय साहेबरावजी मोहोड साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. तत्पूर्वी आपल्या धम्मपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बोरकर सर, जिल्हा संघटक, तसेच बडनेराचे उपाध्यक्ष आदरणीय धाड सर, आमचे नागदिवे सर, भटकर सर आणि उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना माझा जय भीम.
जय.
आमच्या बंधूबद्दल सांगायचं म्हटलं की एक सकाळ म्हटलं का आम्हाला एक असं ऊर्जा निर्माण होते. तर त्या ठिकाणी आल्याबरोबर असं वाटते की नाही, मोहोड साहेब आले की नाही आले, आले की नाही आले, असं आम्हाला असं म्हणजे आतुरतेनं वाट पाहावं म्हणून मोहोड साहेब त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात. कोणत्याही मार्गदर्शन समता सैनिक दलाचं झालं आहे, झालं तर आमचे ते मार्शल आहे. आणि वेळोवेळी ते त्याबद्दल जे आम्हाला सैनिकाबद्दल जे काही परेड वगैरे आहे ते प्रामाणिकपणे आम्हाला सांगून आम्हाला त्यामध्ये खरोखर ते मार्गदर्शन करतात. असे आमचे मोहोड साहेब यांना भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने व तसेच माझा परिवार खंडारे परिवार व तसेच आपला पहिला परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालय व आपल्या सर्वांच्या वतीने मी वाढदिवसाच्या त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच तथागत चरणी प्रार्थना करतो आणि म्हणायचं आहे, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो, ओटातुनी ओंजळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा.
महाकारुणिक तथा भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी तथा समता सैनिक दलाचे मार्शल आणि माजी सैनिक, ज्यांनी या देशासाठी अहोरात्र डोळ्यामध्ये तेल म्हणजे टाकून म्हणजे असं सतर्क राहून त्यांनी या देशाची सेवा केली, असे आदरणीय या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय बोरकर सर, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मदनजी खंडारे सर, नागदेवे सर, सांबारे सर, डोंगरे साहेब आणि समस्त भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, मी यांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो. मित्र हो, अतिशय उत्साही व्यक्तिमत्व म्हणजेच मोहोड साहेब. भारतीय बौद्ध महासभेमध्ये जेव्हापासून आपल्या सक्रिय झाले, समता सैनिकमध्ये ते सक्रिय आहेत, तेव्हापासून या समता सैनिक दलाची जी एक प्रगती व्हायला पाहिजे, जे